नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण पालघर जिल्ह्यातील डहाणू या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या डहाणू विधानसभा मतदारसंघामध्ये पालघर जिल्ह्यातील तलासरी आणि डहाणू या दोन तालुक्यांचा समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने हा मतदारसंघ अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव ठेवला आहे, कारण या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावरती अनुसूचित जमातींची लोकसंख्या आहे. तसेच या विधानसभा मतदारसंघास एकशे अठ्ठावीस क्रमांक दिलेला आहे आणि हा विधानसभा मतदारसंघ पालघर लोकसभा मतदारसंघांतर्गत येतो. या पालघर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं हा डहाणू विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी पक्षाचे उमेदवार विनोद निकोले हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यांना बहात्तर हजार एकशे चौदा मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे विद्यमान आमदार भाजपचे पास्कल धनारे यांना सदुसष्ट हजार चारशे सात मते मिळाली होती. अशा प्रकारे चार हजार सातशे सात मताच्या मताधिक्याने विनोद निकोले हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. या मतदारसंघावर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि माकप या पक्षांचं वर्चस्व राहिलेलं आहे. परंतु दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढल्यामुळे भाजपचे उमेदवार पास्कल धनारे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार नऊ साली माकपचे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राजाराम ओझरे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. पूर्वी हा मतदारसंघ युतीमध्ये शिवसेनेकडे होता, परंतु दोन हजार चौदाला भाजपचे उमेदवार पास्कल धनारे विजयी झाल्यामुळे हा मतदारसंघ युतीमध्ये भाजपकडे गेलेला दिसून येतो.
आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण बघणार आहोत. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते. त्यामुळं भाजपच्या उमेदवाराला याचा फायदा झाला आणि भाजपचे पास्कल धनारे हे या मतदारसंघातून विजयी झाले. त्यांनी भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी याचे उमेदवार बारक्या मतंग यांचा पराभव करून ही दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक जिंकली होती. तिसऱ्या क्रमांकाचे मत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकावर काँग्रेसचे उमेदवार आणि पाचव्या क्रमांकावर अपक्ष उमेदवाराला मतं मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी पक्षाचे विनोद निकोले यांनी भाजपचे विद्यमान आमदार पास्कल धनारे यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकावर नोटा आणि पाचव्या क्रमांकावर अपक्ष उमेदवार होते. एकूणच या मतदारसंघामध्ये सागरी, नागरी तसेच डोंगरी मतदारसंघ मोठ्या प्रमाणावरती असल्याचं दिसून येते. आता दोन हजार चोवीसच्या कदाचित नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा विनोद निकोले हे निवडणूक रिंगणात असणार आहेत. तर युतीकडून किती प्रभावी उमेदवार दिला जाईल यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.